Sanjaynagar परिसरातील नेहरूनगर येथे घरासमोर लावलेली दुचाकी चोरणाऱ्या चोरट्याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. या चोरट्याकडून एक चोरीची मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली. संजयनगर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने बसस्टॉपजवळ सदरची कारवाई केली. या प्रकरणी सुनील पुंडलिक राजे इंगळे, वय वर्ष 34, राहणार मूळ उगार, सध्या काकानगर, SANGLI याला पोलिसांनी अटक केली. बबन कलगुटकी यांची संजयनगर परिसरातील नेहरूनगर येथील त्यांच्या घरासमोर लावलेली त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 10 CF 7699 ही बुधवार दिनांक 13 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. याबाबत त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. संजयनगर पोलीस ठाण्याचे एक पथक सदर मोटरसायकल चोरट्याचा शोध घेत होते. यावेळी परिसरात असणाऱ्या CCTV फुटेजची तपासणी केली असता सदरची चोरी ही सुनील राजे इंगळे यांनी केली असल्याचं निष्पन्न झालं. यावेळी गोपनीय बातमीदाराकडून माहिती काढली असता संशयित सुनील हा संजयनगर बसस्टॉपजवळ थांबला असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने सदरची चोरी केली असल्याचे सांगितले. यावेळी त्याला अटक करण्यात आली. Bureau report, SBN Marathi.